हां बघा, आज आपण ग्रामरचा एक पार्ट शिकत आहे, तो म्हणजे रिमूव्ह टू. रिमूव्ह टू म्हणजे काय? वाक्यामधून टी डबल ओ टू काढून टाकणे आणि त्याच्याऐवजी काय करणे? सो आणि दॅटचा वापर करणे. याच वाक्याला काय करतात? यूज सो that म्हणून विचारतात किंवा मेक कॉम्प्लेक्स म्हणून सुद्धा विचारलं जात असते. हां, आता पहिलं वाक्य बघा, Sita was too tired to walk, म्हणजे सीता चालून खूप थकली होती. या वाक्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे? हा टी डबल ओ टू काढून सो दॅटचा वापर करायचा आहे. आता प सो दॅटचा वापर करताना काय करायचं? वाक्य टू बीच्या रूपापर्यंत जशाला तसंच लिहायचं. आता फॉर एक्झाम्पल सीता, पहा, सीता वाज इथपर्यंत वाक्य जशाला तसंच लिहायचं. नंतर हा टू काढून टाकायचा आणि त्या ठिकाणी सोचा वापर करायचा. पहा, सीता वाज सो, नंतर जे ॲडजेक्टिव्ह येते ते adjective T I R E D tired हे जशाला तसंच लिहायचं. नंतर हा टी ओ टू हा टू काढायचा आणि त्याऐवजी इथं that use करायचा, दॅट. नंतर काय करायचं? जर वाक्यामध्ये जो कोणी कर्ता असेल, जो कोणी सब्जेक्ट असेल, त्या सब्जेक्टचं इकडं सर्वनाम लिहायचं. आता या ठिकाणी सीता ही मुलगी आहे आणि म्हणून या ठिकाणी सीताच्या ऐवजी इथं शी. बघा, वाक्याच्या सुरुवातीला जर वर्तमान काळ असेल तर तिकडं can not घ्यायचा आणि वाक्याच्या सुरुवातीला जर पास्ट टेन्स असेल तर त्या ठिकाणी could not घ्यायचा. आता या ठिकाणी Sita was too tired to walk या ठिकाणी वाज आहे म्हणजेच पास्ट टेन्स आहे आणि पास्ट टेन्स असल्यामुळं या ठिकाणी काय करायचं? Could not घ्यायचा. पहा, सी शी could not आणि जशाला तसं जो रिमेनिंग शब्द राहिला तो शब्द इथं जशाला तसा वाक लिहून टाकायचा. म्हणजे आपण वाक्य कसं बदल केलं बघा, Sita was too tired to walk या ठिकाणी सीता वाज हा टी डबल ओ टू काढला आणि सो टाकला, हा टायर्ड ॲडजेक्टिव्ह जशाला तसंच घेतलं आणि नंतर हा टू काढून या ठिकाणी दॅट टाकला आणि नंतर वाक्याच्या सुरुवातीला पास्ट टेन्स असल्यामुळे या ठिकाणी मी काय घेतलं? Could not घेतलं आणि वाक जो रिमेनिंग शब्द होता तो जशाला तसा देऊन इथं फुल स्टॉप टाकला. म्हणजेच काय, याला यूज सो that म्हणतात किंवा यालाच मेक कॉम्प्लेक्स म्हणतात. आता बघा, वाक्य वेगवेगळे प्रकारचे असतात. हां, या ठिकाणी पहा, at that time we were too young to understand. त्यावेळेला आम्ही एवढे तरुण होतो की तेवढं समजू शकत नव्हतं, म्हणजे हे वाक्य निगेटिव्ह येत असते. आता या ठिकाणी पहा, ॲट that time हे जशाला तसंच लिहा कारण हे कॉम्प्लिमेंटरी आहे. आता याच्यानंतर वाक्य टू बीच्या रूपापर्यंत जशाला तसेच लिहिणे म्हणजेच काय, we were हे टी डबल ओ टूच्या ठिकाणी सो टाका, पुढं जे ॲडजेक्टिव्ह येते ते ॲडजेक्टिव्ह जशाला तसंच लिहून टाका. पहा, लक्ष ठेवा, At that time we were so young. नंतर हा टू काढून टाका आणि या ठिकाणी that that टाकल्यानंतर जे काही सब सर्वनाम आहे किंवा जे प्रोनाऊन आहे हे प्रोनाऊन इथं घ्या, वी. आता नंतर वाक्याच्या पूर्वार्धात किंवा at the beginning of the sentence if there is a past tense, then you can use here could not, otherwise can not. So here is a past tense and that is why I use here could not. बा we were so young that we could not understand. Understand पा अंडरस्टँड म्हणजे या पद्धतीनं हे वाक्य हे आपण हे दोन प्रकार वेगळे आहेत. आता हे खालचे दोन प्रकार वेगळे आहेत, हा बघा लक्ष ठेवा. आता the stone is too heavy to lift, दगड उचलण्यासाठी खूप जड होता, म्हणजेच दगड उचलणे हे सर्वांसाठी अ- अ- अशक्य बाब होती. It is completely impossible to lift the stone to anyone and that is why here the subject of the sentence is completely different. The activity in the sentence is completely uh, impossible to every person and that is why the pronoun whatever we use after that may be changed. आता इथं बघा, the stone is too heavy to lift. आता या ठिकाणी बघा, वाक्य टू बीच्या रूपापर्यंत जशाला तसेच लिहिणे. The stone is so heavy, H E A V Y, झालं इथपर्यंत. आता या ठिकाणी आपण काय घेत असतो? या टूच्या ठिकाणी दॅट घेत असतो आणि दॅट नंतर वाक्याच्या at the beginning of the sentence whatever there is the subject, we use the pronoun of it, but here the stone is not the subject, कारण या वाक्यामध्ये जी ॲक्टिव्हिटी दिली ती सर्वांसाठी अशक्य आहे आणि म्हणून अशा प्रकारचे जर वाक्य आले तर आपल्याला काय करावं लागेल? नो वन हा सब्जेक्ट घ्यावा लागेल आपल्याला, नो वन, कारण ही स्टोन सर्वांसाठी उचलण्यास अशक्य आहे. The stone is so heavy that no one. आता या ठिकाणी इज आहे म्हणजेच हा वर्तमान काळ आहे, म्हणून इथं काय करायचं? कॅन, कारण इथं can not घेता जमणार नाही, नो इथं आलेला आहे अगोदरच, म्हणून so heavy that no one can lift it, L I F T, lift it. अशा पद्धतीनं आपल्याला कंटिन्यू करावं लागतं. हां, आता हा नेक्स्ट सेंटेन्स हे वरच्या तीन सेंटेन्सपेक्षा डिफरंट आहे. हा डिफरंट कसा आहे? The question was too difficult for him to under answer, म्हणजे तो जे वाक्यामध्ये क्वेश्चन हा एवढा डिफिकल्ट होता त्याच्यासाठी उत्तर देण्यासाठी त्यासाठी अवघड होतं, म्हणजे हा वैयक्तिक आहे. तर अशा पद्धतीनं पहा कसं करायचं. वाक्य टू बीच्या रूपापर्यंत जशाला तसेच लिहा पहिले. The question, Q U E S T I O N, was इथपर्यंत आपण घेतलेलं आहे. नंतर काय करायचं? या टूच्या ठिकाणी इथं सो टाका. ॲडजेक्टिव्ह जशाला तसंच लिहा, difficult, D I double F C U L T, आता या ठिकाणी फॉर हिम आलेलं आहे आहे हे फॉर हिम तात्पुरतं काढून टाकायचं, तात्पुरतं, आणि या ठिकाणी टूच्या ऐवजी इथं दॅट घ्यायचा, दॅट. आता आपण जसं सब्जेक्ट घेत होतो इकडचा, तसं इथं जर फॉर हिम आलं असेल तर ही सब्जेक्ट घ्या, फॉर हर आलं असेल तर शी सब्जेक्ट घ्या, फॉर देम आलं असेल तर दे सब्जेक्ट घ्या. आता या ठिकाणी आपल्याला फॉर हिम आहे आणि म्हणून आपल्याला काय घ्यावं लागेल? ही घ्यावं लागेल आहे. आता वाक्याच्या पूर्वार्धात म्हणजेच at the beginning of the sentence there is a past tense आणि म्हणून आपल्याला काय घ्यावं लागेल इथं? Could not घ्यावं लागेल. हा, could not. पहा, that he could not answer म्हणजेच काय? जर आपल्याला या ठिकाणी ॲडजेक्टिव्ह नंतर फॉर हिम आलं असेल तर ही, फॉर हर आलं असेल तर शी, फॉर देम आलं असेल तर दे, अशा पद्धतीनं वाक्याची रचना करावी लागते. हां, thanks.